आता एवढ्या वर जर ड्रोन उडाला आणि खाली एवढं एवढं दिसलं, तुम्ही कसं काय ओळखणार बैल?
खाली यायला लावणार तुला.
पीटू की नजर बाज के.
आज चाललेलो आहे रेस्क्यू साठी गणेश टिळेकर यांच्या.
तुम्हाला तो
आणि रेस्क्यू करायचा असेल तर संपर्क आहे 9696 5.
या साईडला पूर्ण नाही आलता आणि तिथं पण नाही आलेला, पण काही दिसलंच ना असं हालतानी. थांब की जरा, थांब थांब.
एक लाईक
आहे कसला हिरो होता बघितला का? आता मी इंडिकेटर दाबलं, इकडे वळायचंय मला, जोरात आलाय समोरून.
लय लागला असतं तर दवाखान्यात न्यायला लागला असता,
न्याला असं सरकारी मध्ये.
मोचका लागला असता तर मारायला लागला असता. दोन पर्याय.
बा
हे अरे
बाबा रितेशचा मित्र
तन्मय आडाव.
पळून चालला होता काय?
बोडगेवाडीचे स्वीकृत नगरसेवक आहे पुढल्या पंचवार्षिकला.
याच्यात पण कमी झाली. चहा किती वेळा प्याला? खरं सांग, खरं सांगा, चहा किती वेळा प्याला?
एकटाच बोलू.
आहो नाही तर पैसा का?
नाही नाही, खरं सांग.
अजून काय दिली टीचरने?
चॉकलेट चॉकलेट.
शिकवलं काय ते सांग.
बड़ा हरामी हो बेटा।
टायरमध्ये परत हवा कमी झाली राव. तरी या टायरमध्ये हवा आहे का बघून दे. याच्यात पण कमी झाली. गाडी वॉश करायची आतून राव, गाडी वॉश नाही केली. अरे कालचं राहिलं इथंच. मी शंकरला गेलतो तेव्हा मी नाही आणलेलं, प्रसाद आणला होता. सेकंड साधारण 11 वाजल्यात. आता पोरांना आणायचे, अजून 10 मिनिटं बाकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाबा
हे अरे
बाबा रितेशचा मित्र तुला आमच्या ग्रुपवर टाकतो आता.
मुझे घर जाना है.
बसल
मला गेली आम्ही.
गेलं इथे. प्रिशा, टीचरनी काय शिकवलं तुम्हाला?
पप्पा मला चॉकलेट दिली.
अजून काय दिली टीचरने?
चॉकलेट चॉकलेट.
शिकवलं काय ते सांग.
बड़ा हरामी हो बेटा।
जर शाळेत काय तुम्ही डबा खाल्ला तो काय?
निका निका निका.
निघा काय नाही कामात चालली तू. किती वाजले? 11 वाजले बरोबर. 11 वाजता सोडते त्यांना. ते थोड्या वेळ थांबायला लागणार. डॉट बरोबर 11ला सोडतात डॉट. मी बरोबर गेलतो.
बाबा बाबा
हा गणपती बाप्पा ना, हो गणपती बाप्पा किती हाती गणपती बाप्पाला?
4 4 3 3.
4 3 का?
हा
कस का उघडी ठेवली मागले?
कुठे मागली? हा सॉरी सॉरी. ये अरे तो मित्र भेटला होता, बाबा साखरे. PhD करायला आला होता आधीच्या स्कूलला.
आजच्या
जुनी आठवण. अरे ते त्याच्या गोठ्या यायच्या आम्हाला काय काय माताला छोडायचं तिकडं. हे गाई बांधतात तिकडं जायचे याला लवकर उरक जायचं आपल्याला. मग तुला आज जेवण येतो 5 स्टार हॉटेलला.
मला 3 ऑर्डर चल चल नाही.
चल बघतो गाई या ऊन लागत आहे हिरा. अरे सुका चारा
दुकान आहे
आता याला सोडून यायचं तिकडं. या मग संघर्ष करून या तुम्ही आता.
आम्हाला काय
आज संघर्षाला कोण आहे ना माझ्यासोबत? आर्यन कुठं आहे? आर्यन
2000 years later.
आता राव एवढं ऊन ऊन कमी व्हायला लागलं आता ना, जास्त गरम व्हायला लागले. असं ढगाळ वातावरण आहे आणि टेम्परेचर वाढायला लागले आता. 28 डिग्री झाले 12 वाजता. आता गरम जास्त व्हायला लागलेलं आहे. आता नाही उन्हाळा यायला लागला, उन्हाळ्यासारखं फील यायला लागलं मला का.
थंडी कधी?
थंडी आहे पण आता उन्हाळ्यासारखं होतं. थंडी इथेच कुठं जा, थंडी पडते ते कुठं जावं इथं उन्हाळ्यात वाटतो डायरेक्ट. अरे मी भीमाशंकरला वर गेलो का वर थंड वाटलं डायरेक्ट रे. नंतर काही वाटलंच नाही. आता भंडारदऱ्याला जायचंय मला. थोडं प्लॅनिंग करतो त्याची मी. भंडारदऱ्याला 2 दिवस स्टे माझा. यायचं तुला? नको. आम्ही चाललो आता जेवायला. काय असतं चौथ भरणी ना? चौथ भरणी असती. चौथ भरणीला जेवायला चालले पाहुण्यांची इथं. अरे ते चौथ भरणी ब्लॉग बनवायचा का?
बनव.
तशीच पोतेच घालून आणते आपल्याला दोघांना बी. चल थांब की जरा, थांब थांब.
एक लाईक
आहे. कसला हिरा होता बघितला का? आता मी इंडिकेटर दाबलं, इकडे वळायचंय मला, जोरात आलाय समोरून.
त्याला मारायला लागला असता मग डायरेक्ट, दुसरा पर्याय नव्हता.
मार सोड दे, मार सोड केली या दोघांनी सगळ्यांनी.
करायला लागले असते.
अरे पण त्याला लागला असतं ना फुकटच्या भाकडीत. आणि माझ्या गाडीत धडकला असता फुकट.
लय लागला लय लागला असतं तर लय लागला असतं तर दवाखान्यात न्यायला लागला असता.
मला खर्च, त्याला खर्च. न्याला असता सरकारी मध्ये.
मोजका लागला असता तर मारायला लागला असता. दोन पर्याय ठेवायचे दोन.
तिसरी वेळ माहिती यायची.
हा, दुसरी.
असा रिमोट एरिया वाटतो म्हणायला. हा असं वाटतं विराम विराम साईडचं आहे. वांद्रे बिंद्रे साईड सगळं आर्मी एरिया आहे आणि पूर्ण आर्मी मध्ये गेलेलं गाव आहे. आणि मग सेंटरला आहे बरोबर गाव आणि कडने पूर्ण आर्मी. कोरड पडल्या गावात तिथं गावात सगळं पिवळं पडले. या साईडला पाऊस नाही पडला वाटतं अजून. तसं आता आमच्या इकडं पण नाही पडला. आता सेम वातावरण झाले, उन्हाळाच वाटतोय.
महिना
हिवाळा कमी उन्हाळा जास्त वाटायला लागला रे आता. उन्हाळ्याची स्टार्टिंग वाटते ती.
या महिन्यात ऊनच
हा का? अरे पण असं थंड वाटावा ना जरा, प्लेजिंग नाही का जरा. लय वातावरण चेंज व्हायला लागले आता आता, माहिती का?
या महिन्यात आहे ना उलट ऊन लय ना आजारी पडते.
हा ना. अरे भाई, मी सावळ्या घाटला गेलतो ना, पार मग घाम निघाला होता. आता गॉडसोलेला गेलतो ना काळ वॉटरफॉलला, तिथं मग पार डोकं बंद झालं होतं. काय करतो मग तिथं एकदा पाण्याचं डबकं होतं, ते आंघोळ केली मी. आता इथं गाव, इथून आज जायचं वाटत आत. सेम गावाकडलं फील अख्खा. आमचं गाव पण असंच होतं 10-12 वर्षापूर्वी, पण आता नाही, आता नीट झाले. आता आम्ही भाडेकरी झाले गावात.
आता घरकुल योजना आली.
पोहोचलो बाई.
तुला माहिती आहे?
कसलं मोकळा आहे इथं, हा.
घर माहिती?
घर माहिती आहे मला, ते राहते. एवढा येडा दिसला का त्याला मी?
मला काय माहिती.
<laughs> मला घर नाही माहिती. तुला काय जेवायचं नाही, फक्त 5-10 मिनिटं थांबू तिथं का दोन दोन घास खायची तुला? 5-10 मिनिटं थांबवलं की जाऊ मग.
घरी खातो.
मी जेवण आलो सकाळी, एक चपाती खाल्ली तर, त्यामुळे मी काही तर जेवणार नाही.
2,000 years later.
1 वाजले राव, 1 वाजले ना आम्ही आलो गावात. हो, इथं लिटल पर्ल, इथं कॅफे, इथं आहे ना कॉफी बी म्हणलं, हॉट कॉफी घ्यायचेत. अरे हा मोठं नावी गेला काय आवड निघून इथून.
या तू पण चालू केला का?
बाई, नाव्याचा पण युट्यूब चॅनल रे.
तन्मय आडाव तन्मय.
पळून चालला होता काय?
बोडकेवाडीचे स्वीकृत नगरसेवक आहे पुढल्या पंचवार्षिकला.
पूर्ण असलं डल ना राव, असं एनर्जी वाटतच ना, असं फीलच नाही होत, वाटत पण ना. आता 1:30 वाजले म्हणून एवढं गरम आहे आता.
दोन नाही वाजले.
हा, 1:30 वाजले, गरम कसलं वाटतंय, बाहेर निघूशी वाटत नाही आता राव. पण मागल्या वर्षी ना वातावरण वेगळं होतं रे. मागल्या वर्षी लय फिरलो मी ह्याच टायमिंगला, सप्टेंबर महिन्यात आहे ना लय फिरलो. तर राव मला भंडारा साईडला आवडते, लय आठवते राव.
तू प्लॅन टाकला का?
काय <laughs> सह्याद्री नाही, भीमाशंकरहून घेतलेली. काही मिश्र पोटा पाहिजे होतो काय, सारखी गाणी ऐकत असते.
तू
<laughs> जेवलं का नाही? चहा किती वेळा प्याला? खरं सांग, खरं सांगा, चहा किती वेळा प्याला?
एकटाच बोलू.
आहो नाही तर पैसा का?
नाही नाही, खरं.
<laughs> दादाला चहा दिला दिवसभर दिला तरी दिवसभर चहा पिन. आई कुठे गेला?
मग आपलं आहे ना एडिटिंग तरी करी बसू. एका ब्लॉगची राहिलेली गोळ्या आणलीत मी आत्ता मेडिकलमध्ये जाऊन, मग अख्ख्या अंगाला खाजायला लागलीत. ती खाऊन झोपायला का मला मेडिकलवाला. साधारण आता 1:30 वाजलेले, 1:30 वाजले आणि घरी आलोय. गावात कॉफी घेतली, घरी आलो आणि खिचडी केली घरच्यांनी. आज उपास आहे, म्हणलं खिचडी खाऊ थोडी जरा. आता मी ना माझं डाविंची रिझॉल्वमध्ये ना मी ना कलर ग्रेडिंग शिकतोय आत्ता. ते वाईट वाईट येते ड्रोन शॉटमध्ये, ते फक्त फिक्स करायचं. एकाने मला सांगितलं की वाईट बॅलन्स कमी करा आणि एडिटिंगमध्ये ना त्याला थोडं कॉन्ट्रास्ट वाढवायचा, ते चेक करतोय मी. आज मला फ्लाय करा, एक फ्लाय मग करायला लागेल ड्रोन, एक फुटेज घ्यायला ना आपल्याला, आणि then आपण ट्राय करू. असंच मी आता शिकतोय, कारण मला शिकवणार पण कोण नाही आहे.
2 hours later.
4 वाजले राव, 10 मिनटं बाकी. चांगलं झोपलो होतो मी तेव्हा एडिटिंग करून तेवढं कमले चटणी पण केला आणला. कुठले तर मित्राचा बैल हरवलाय, ड्रोन घेऊन ये. ड्रोन उडून चेक करायचा बैल कुठे. सेकंड, आता ड्रोन कसं काय बघायचं त्यांना सांगतो जरा वर असला ना ड्रोन त्यावेळेस खालचा वेळ विजिबल दिसत नाही, बारीक बारीक दिसत आणि झाडाखाली जर बैल अडकला ना, मग थांबला ना, काय दिसणार आहे आपल्याला. आता त्यांचं आलं म्हणणं ट्राय करा ट्राय करा. 4 वाजलेत राव. आम्ही आलो बैल शोधायला, बैल हरवलाय तो.
बैल हरवलाय. हो, यांचा यांचा इथून आत आलं, इथून आत आलं.
चला इथून आत ना घ्या आत
मित्र गणेश टिळेकर.
हो चला.
हो या मोठे या ना.
या आत या, तुमचा बैल शोधू.
On the spot.
आता एवढ्या वर जर ड्रोन उडाला आणि खाली एवढं एवढं दिसलं तुम्ही कसं काय ओळखणार बैल?
खाली घ्यायला लावणार तुला लगेच, तुला कॉल करणार आणि म्हणणार ड्रोन खाली घ्या, आपण चेक करू.
पेटू की नजर बाज के,
आज चाललेलो आहे रेस्क्यू साठी
पेटू की नजर बाज.
तुम्हाला तो
गणेश टिळेकर यांच्या.
आणि रेस्क्यू करायचा असेल तर संपर्क आहे 96 96 बाज इथं म्हाताऱ्याला.
सलामी द्यायला पाहिजे सगळ्यांना पण. ड्रोन तर फ्लाय केलता या साईडला पूर्ण नाही आलता आणि तिथं पण नाही आलेला, पण काही दिसलंच ना असं हालतानी. आता एवढ्या झाडामध्ये काही दिसणार नाही, पण बारीक तरी दिसन छोटं छोटं असं हालतानी काहीतरी.
हिंदकेसरी आर्यन आणलेला आम्ही सोबत, डिटेक्टिव्ह आर्यन.
इकडेच असेल तर कुठेतरी गोरा.
आर्यन काय काय खाल्लं असेल त्यांनी?
काय असलं गावात खाल्लं तरी त्याचं भागन रे भाऊ.
मग काय तो खाऊन चरून बिरून चांगला पाणी पिऊन चांगला टाणा उड्या आणला असेल इकडं.
मग लिमिटेड पाणी आहे ते शिव भाऊ.
हा ना,
किती नदी आहे.
ही इंद्रायणी नदी नाही आपली. तू खरेदी एअरपॉड 3 घेतले आर्यन बघा. हा, आर्यनचा नाद आहे काय, पण आर्यन काय फोनच नाही.
घेतो दम काढला ना, घेतो दम काढला.
अँड्रॉइड वर चालतोय, अँड्रॉइड वर, अँड्रॉइड वर ऍपल चालतोय आर्यन. कुठं वॉटरफॉल, हिडन जेम. अरे हिडन वॉटरफॉल आहे छोटासा. पाणी कसलं भारी वाटतं ना हे. हा, ज्यावेळेस आले पाणी असेल तेव्हा का किती किती भरलं रे? अय इथं इथपर्यंत आलं वाटतं, इथपर्यंत
आलत पार. नाही, फुलाच्या खाली होतं.
नाही, इथपर्यंत आलं. ती जी आहे ना स्मशानभूमी, त्या रोडला आलतं त्या किवाडी का.
पूल हा या साईडला सांगतो.
आणि या साईडला सांगोर्डी आणि तिकडं कानेवाडी, बरोबर ना?
हा
आणि इकडे येलवाडी ना पुढं परत. मग या सगळ्या गावांमध्ये फक्त ग्रुपवर मेसेज टाकला ना तरी कार्यक्रम होईल. सापड नाही ना रे काय रे?
ते थोडं तिकडे येणारच नाही, नाही तो तिकडेच जाईन ते नदी पार.
नदी पार करून तिकडं गेला ना की शेती तिकडं ते सापडा कुणाला कुणाला घरा बिरात त्या कोणाला जनावरात जाऊन बसून तो बराबर ते सापड मग.